नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या पूर्व भागातील झारखंड राज्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. झारखंड हे भारताच्या पूर्व भागात वसलेले एक महत्त्वाचे राज्य आहे. हे राज्य खनिज संपत्ती आणि वनांसाठी विशेषतः ओळखले जाते. झारखंड राज्याची सामान्य माहिती पाहू. वैशिष्ट्य आणि तपशील. स्थापना 15 नोव्हेंबर 2000. बिहार राज्याच्या दक्षिणेकडील राज्य. राजधानी Ranchi, की जे औद्योगिक शहर आहे. उपराजधानी दुमका. क्षेत्रफळ 79,716 चौरस किलोमीटर. लोकसंख्या 3.29 कोटी. राज्यभाषा हिंदी. शेजारी राज्य: उत्तरेला बिहार, पूर्वेला पश्चिम बंगाल, पश्चिमेला छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश. जिल्हे 24. झारखंड या शब्दाचा अर्थ झार म्हणजे जंगल आणि खंड म्हणजे भूमी. अशा प्रकारे झारखंड म्हणजे जंगलांची भूमी. झारखंड हे भारताच्या पूर्व भागात असलेले एक महत्त्वाचे राज्य आहे. हे राज्य खनिज संपत्ती आणि वनांसाठी विशेषतः ओळखले जाते. भौगोलिक आणि नैसर्गिक वैशिष्ट्य. पठार. या राज्याचा बहुतेक भाग छोटा नागपूर पठारावर आहे. नद्या: दामोदर, सुवर्णरेखा, उत्तर कोयल, दक्षिण कोयल, सांख आणि बराकर या प्रमुख नद्या आहेत. वने आणि वन्यजीव. झारखंडचा बराचसा भाग अजूनही जंगलांनी व्यापलेला आहे. येथे वनस्पती आणि प्राण्यांची समृद्ध विविधता आहे. राष्ट्रीय उद्याने आणि अभयारण्य. बेतला राष्ट्रीय उद्यान, पलामू व्याघ्र प्रकल्प, हजारीबाग वन्यजीव अभयारण्य, दलमा वन्यजीव अभयारण्य यांचा समावेश आहे. जलप्रपात, धबधबे. हे राज्य आपल्या सुंदर धबधब्यांसाठी ओळखले जाते. धार्मिक आणि पर्यटन स्थळे. झारखंड हे धार्मिक आणि निसर्गरम्य स्थळांसाठी प्रसिद्ध आहे. प्रमुख धार्मिक स्थळे: बैद्यनाथ धाम, देवघर, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक. पारसनाथ, जैन धर्मीयांचे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र. मा देवरी मंदिर, छिन्नमस्ता मंदिर. नैसर्गिक आकर्षणे: तत्तापाणी गरम पाण्याचे झरे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.